अमरावतीच्या राजकारणात मोठा भूकंप घडविणारे वक्तव्य. युवा स्वाभिमान पक्षाचे अध्यक्ष आणि आमदार रवी राणा यांनी एक धडाकेबाज दावा केला आहे. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्या आणि माजी मंत्री यशोमती ठाकूर या पुढील सहा महिन्यात भारतीय जनता पक्षात दिसतील, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ असल्याचा थेट दावा रवी राणा यांनी केला आहे. ते इतक्यात थांबले नाहीत, त्यांनी पुढे सांगितले, यशोमती ठाकूर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती आणि तिवसा विधानसभा मतदारसंघातून भाजपचे तिकीट मागितलं होतं. तिवसाचे तिकीट मिळाल्यास मी भाजपमध्ये येण्यास तयार आहे असं त्या म्हणाल्या असल्याचा दावा रवी राणा करत आहेत. पण त्यावेळी राजेश वानखडे यांना उमेदवारी अंतिम झाल्यामुळे यशोमती ठाकूर यांना नाराजी आली आणि तेव्हापासूनच पक्षांतरांची चर्चा सुरू झाल्याचं त्यांनी सांगितलं. याशिवाय अमरावती जिल्ह्यात काँग्रेसकडून नगराध्यक्ष पदासाठी एकही जागेवर यशोमती ठाकूर यांना उमेदवारी मिळाली नाही. सर्व ठिकाणी मुस्लिम उमेदवार ठेवले जात असल्याचा आरोपही रवी राणा यांनी केला आहे.
मध्ये बोलल्या होत्या की मला या दिवशी तिकीट पाहिजे. इलेक्शनच्या आधी सुद्धा त्या अनेकदा देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटल्या की तिवशाची भाजपची तिकीट मिळत असेल तर मी भाजपमध्ये यायला तयार आहे. पण तेव्हा राजेश वानखडे आमचे उमेदवार पक्के झाले होते, म्हणून थोड्याशा ते सटकलं. पण आता येणारी जी परिस्थिती आहे बिहारमध्ये त्या ज्या फिरल्या किंवा अमरावती जिल्ह्यामध्ये त्यांना पूर्ण जिल्ह्यामध्ये नगराध्यक्षाचा उमेदवार सुद्धा मिळाला नाही. सगळे उमेदवार मुस्लिम आहे. मुस्लिम उमेदवार शोधू शोधू त्यांना काँग्रेसला लढावं लागून आलं. अशी परिस्थिती काँग्रेसची झालेली आहे. आणि येणाऱ्या सहा महिन्यामध्ये काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे की यशोमतीताई ठाकूर ह्या भाजपमध्ये दिसतील.